उपोषण केलेलं आहे, तर सर आपली काय मागणी आहे?
हो बरोबर सर. आमची मागणी एकच आहे, आमच्या कष्टाचे पैसे त्यांना दिले, नऊ लाख घेतले, बारा लाखापर्यंत भरले, आणखी थोडेफार भरायची ताकद आहे माझ्या, लाख दोन पंधरा दीड एक लाखापर्यंत, पण तरी त्याची तयारी नाही. आणि मग तिथं मी आठ साडेआठ लाख गेलो. माझ्या वडिलाची तब्येत सिरियस आहे, आई वारलेली आहे, घरात कुणी कमवत नाही, माझा जॉब गेलेला आहे दीड वर्षापासून. आणि ते पैसे जे अठरा टक्के सोळा टक्के देऊन पुन्हा अठरा टक्क्याने व्याज लावून चोवीस तास माझ्या संग ते सारखं फोनवर बोलतात आणि सारखं सारखं बोलतात आणि घरी येतात, तुम्हाला नोटीस आहे नाही तर तुम्ही नाही घेतली तर पोलिसांना पाठवतात. मग पोलिसांना थ्रू नोटीस घेतली मी, नोटीस घेतली त्यांनी कोर्टात पाठवलं, कोर्टात म्हणले वकील लावा, माझ्याकडे सध्या जायला पैसे आहेत, घरापासून मला कोर्टापर्यंत जायला लागले, माझी परिस्थिती सध्या बिकट आहे. तितक्यातून मी गावाकडचे एक दीड लाख रुपये एका सरपंचाला मागून पैसे भरण्याची तयारी ठेवली, एक लाखाच्या वर मिळेल नाही तरी आणखी पाच पंचवीस हजार रुपये द्यायची तयारी आहे माझी. जे असेल ते आपल्या प्रेमाने मिटवू म्हणलं तर नाही म्हणले. माझा शेवट पर्याय असं झाला की मला खायला आज भाकर नाही घरात. मी इकून तिकून ऍडजस्ट करून आता सध्या बी दुकानाची उधार पाच पाच दहा हजार रुपये झाले तीन ठिकाणच्या. मग वडिलाची परिस्थिती दवाखाना करू, यांचं बँकेचं घेतले आपण, मला गरज होती म्हणून, तरी मी त्यांच्या नियमाने भरले, तरी पण ते अन्यायच करायला. साडेआठ टक्के नऊ टक्के दहा टक्के दहा टक्के देतो म्हणले, मला सोळा दिले, सोळाच्या नंतर अठरा व्याज काढले माझ्यावर. काय करणार होतं माझ्यावर? मला फक्त न्यायालयाने आपल्या साहेब, माझी मागणी एकच आहे की माझं थोडक्यात मिटवून घ्यावा त्यांनी.
आता तुमची तुमची मागणी काय सर?
मला हे सारखं सारखं टॉर्चर करून घरी येऊन विनाकारण त्रास व्हायला. वडिला समोर असं म्हणतं वडील दोन दोन दिवस जेवणात हाय, ते जेवण त्याचं ऐंशी वर्ष वय आहे, ते दोन दिवस जरा जेवण नाहीत, बँकेवाले आलते म्हणून बँकेवाले आलते म्हणून बँकेवाले येऊन दडपण करतात, घराच्या बाहेर पसरा टाकू, घराच्या बाहेर पसरा टाकू म्हणतात.
बँकेवाले येऊन तुम्हाला अपमानित करतात, घरात तुमच्या वडिला वडिलासमोर
आम्ही कोर्टात ते टाकले, तुमची केस टाकले, चारशे वीस कलम टाकले, नसेल तर पैसे भरा, आम्हाला सांगू नका, अशा भाषेत ती बोलाले बँकेवाले. म्हणून मी माझ्या आमच्या संघटनेचा सदस्य होऊन मला सहकार्याचा न्याय मिळावा प्रेमाच्या अंती, नाही तर माझ्या जीवाचं काय होईल त्यांचा भरवसा बँकेवाले जबाबदार राहतील. माझ्या जीवाचं माझ्या कुटुंबाचं काय झालं तर बँकेवाले जबाबदार राहतील माझी.
वर्धमान.
वर्धमान बँक नागरी पतसंस्था मुकुंदवाडी शाखा.
आता हे तुमची जर मागणी जर मान्य नाही केली तर पुढचं काय आंदोलनाचं तुमचं काय आहे?
नाही केलेलं माझ्या माता हा हा आंदोलन चालू राहील आणि माझ्या जीवाचं काय होईल ती बँक पाहून पाहून घेईल,
काही पुढे आंदोलन करणार आहे काय करणार आहे?
आपलं
बँकेवाले जबाबदार राहतील. साहेबांनी माझी एवढी दखल घ्यावा गरीब माणसाची, याच्यापेक्षा मी काय सांगू शकतो सर?
आपलं आपलं नाव सांगा पूर्ण.
हा? सुभाष श्रीरंग शिंदे, मुकुंदवाडी जे सेक्टर, वर्धमान नागरी पतसंस्था.
राहणार कशासाठी घेतलं होतं?
ते हाऊसिंग लोन म्हणून घेतलं होतं घरासाठी, घरासाठी नऊ लाख रुपये घेतले, नऊ लाखाचे रात्र दिवस कष्ट करून मी पैसे बारा लाख रुपये भरले सर. आणखी मी म्हणलं बाबा थोडेफार करून माझ्याकडे पैसे नाही, मला कमी करू नका, जसे तसं देईल, पण मला जॉबच नाही सर. आणि या दोन महिन्यात त्यांनी परेशान करून टाकले मला.
धन्यवाद.
विलाज नसल्यामुळे काय मला काही ना काहीतरी मार्ग काढणार माझ्या जीवासाठी, लेकरासाठी. माझ्या मुलीचं लग्न आहे, तिचं कर्ज आहे, ते जावायचे बरं किरकिर कर्ज झालेलं आहे लग्नाचं, मुलगा कुठे आणखी दहा रुपये कमायला नाही, शिक्षण चालू द्यायचं चौदावीचं, काय करणार काय मी त्या गोष्टी.
धन्यवाद.
मला तुमचं सहकार्य राहावं साहेब लोकांचं आणि कशात बी तयारी व्हावं आपले. हा, फक्त माझ्या जीवाला धोका होऊ नये. मी फार टेन्शन मध्ये, डिप्रेशन मध्ये आहे मी.
और कोण बोलेंगे बस विरोधात बसलेले आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सर?
अ, सर्वप्रथम मला एकच बोलायचं आहे, आज आम्ही कर्जदार जामीनदार बचाव संघर्ष पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब हंगारगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आज डी डी आर कार्यालयासमोर बसलेलो आहोत. विषय असा आहे की कर्जदार आपले सुभाष शिंदे यांनी वर्धमान बँकेकडनं नऊ लाख रुपये कर्ज सन एकोण दोन हजार सतरा साली घेतलेलं होतं. दोन हजार सतरा साली त्यांनी कर्ज गृहकर्ज घेतलेलं होतं आणि ती परतफेड त्यांनी न चुकता बारा साडेबारा लाख रुपये त्यांनी परतफेड केलेली आहे. ते सुद्धा कोरोना काळात देखील, हे लक्षात घ्यायचं आहे. आज आम्ही डी डी आर या कार्यालयासमोर बसण्याचं कारण की आम्ही वर्धमान बँकेच्या संचालक मंडळाला देखील आम्ही चर्चा करून देखील आम्हाला न्याय मिळालेला नाही, म्हणून आम्ही आज डी आर डी डी आर या कार्यालयासमोर डी डी आर साहेबांपाशी हे न्याय मागतोय की बाबा आम्ही नाम मात्र रक्कम भरायला तयार आहे कर्जदार. आज त्यांचे वडील एक मृत्यूच्या म्हणजे त्यांना कुठल्याही जागेवरती सगळ्या ज्या गोष्टी कराव्या लागत आहे. जो कर्जदार आहे वर्धमान बँकेचा शिंदे साहेबांनी घेतलेलं कर्ज, ते कर्जदाराला कोणत्याही प्रकारचा हाताला रोजगार नाही आणि ते घराच्या बाहेर देखील जाऊ शकत नाही वडिलाच्या आजारपणामुळं. तरी सुद्धा कर्जदारांनी त्यांना विषय सूचित केलं की बाबा मला माझी नाममात्र रक्कम घेऊन मला एनओसी देण्यात यावा. हे संचालक मंडळाचे जे चेअरमन आहे
शिंगे शिंगे
शिंगे, हा शिंगे साहेबांना सांगण्यात आलं. शिंगे साहेबांनी उडवी तुडवीचे उत्तर दिलेले आहे. ते म्हणे आमच्याकडं आमच्याकडं हा अधिकार नाहीये, डी डी आर ला तो अधिकार आहे. त्या अनुषंगाने आम्ही हा डी डी आर साहेबाकडे ही दाद मागत आहोत की आम्हाला आमच्या शिंदे साहेबाला जे कर्ज घेतलेलं होतं त्याची नाम मात्र रक्कम घेऊन त्यांना एनओसी देण्यात यावा. हे आम्ही त्यांच्याकडे इथे डी डी आर कार्यालयासमोर धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत.
ठीक आहे, आपलं नाव सांगा.
माझं नाव संदीप पांडुरंग घुले, कर्जदार जामीनदार बचाव संघर्ष पार्टीचा मराठवाडा महासचिव पदी मी काम करतो.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.